हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं Monika creationsमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपले आरीवर्कचे आत्तापर्यंत 12 एपिसोड झालेले आहेत. हा आपला 13वा एपिसोड आहे, म्हणजे 13वा भाग आहे आपला आरीवर्कचा. ठीक आहे, तर ह्या 13व्या भागामध्ये मी तुम्हाला चैन स्टिच दाखवलेली आहे, परत झिगझॅग चैन स्टिच दाखवलेली आहे, पॉईंट कसे काढायचे ते दाखवलेलं आहे, डबल चेन स्टिच असते ती दाखवली आहे, नॉट कशी द्यायची, सुरुवातीची नॉट कशी द्यायची हे मी तुम्हाला शिकवलेलं आहे. ठीक आहे, आणि 12व्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला 4 mmचे बीटचं वर्क कसं करायचं हे सुद्धा मी तुम्हाला मागच्या 12व्या भागामध्ये क्लासच्या शिकवलेलं आहे. ठीक आहे, आजच्या एपिसोडमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आपले 2 mmचे जे गोल्डन कलरचे बीट्स असतात त्याच्याने वर्क कसं करायचं हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर 2 mmचे गोल्डन बीट्ससुद्धा असतात आणि व्हाईट मोतीसुद्धा असतात. ठीक आहे, तर तुम्हाला जर हे मिळालं तर ह्याच्याने वर्क करा किंवा हे मिळालं तर ह्याच्याने वर्क करा, काही प्रॉब्लेम होत नाही. आपल्याला ब्लाऊजवरती डिझाईन करताना हेच लागतात 2 mmचे आणि शुगर बीट्स. जर तुमच्याकडे नसतील सध्या अवेलेबल तर तुम्ही 2 mmचे बीट्ससुद्धा वापरू शकता, व्हाईट मोती. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला ह्या कलरचे गोल्डन बीट्स 2 mmचे वर्क कसं करायचं ते दाखवते. आणि हे असा पूर्ण गुंज येतो. ठीक आहे, हा 60-70 रुपयाला तुम्हाला मिळून जाईल. जर तुम्हाला भरपूर असा नको असेल तर तुम्ही असा सिंगलसुद्धा घेऊ शकता. तो 10 रुपयाला 20 रुपयाला ज्याच्या ज्याच्या एरिया वाईज मिळतं. ठीक आहे, आता तुम्हाला एक खास सांगते की माझी कालच्याला 24 नंबरची जी निडल आहे ती निडल तुटली. ठीक आहे, तर आपण 24 नंबरची निडल तुटली तर आपण कुठली निडल वापरायची प्रश्न पडतो खूप जणांना की आपली निडल तुटली, आता आपल्याला ती मिळत नाही आहे, तर आपण कुठली वापरायची बाबा. तर तुम्ही 23 0.45 mmची निडलसुद्धा वापरू शकता. बघा, तुम्ही बघू शकताय याचं थोडंसं पुढच्या साईडने जे निडलचं तोंड असतं ते येल्लो कलरचं आहे आणि इकडनं आपली जशी टुलिपची निडल होती अगदी तशीच आहे. तुम्ही ही 23 नंबरची निडलसुद्धा बिगिनर्स वापरू शकतात. ठीक आहे, ही झालं निडलचं. आणि आपण जरी थ्रेड वापरणार आहोत. जर तुम्हाला नॉर्मल थ्रेड वापरायचा असेल तर तुम्ही नॉर्मल थ्रेडसुद्धा वापरू शकता. जरी थ्रेड कापण्यासाठी कटर किंवा कात्री आणि मार्किंगसाठी ग्लास मार्किंग पेन्सिल. ठीक आहे, मी तुम्हाला साहित्य सांगितलेलं आहे. जर अवेलेबल नसेल तर तुमच्या सोयीनुसार तुम्ही थोडंफार ॲडजस्ट करूनसुद्धा दुसरं घेऊ शकता. ठीक आहे, आता गोल्डन बीटचं वर्क कसं करायचं ते दाखवते. तर आता आपण 2 mmचं वर्क कसं करायचं ते बघणार आहोत. ठीक आहे, तर ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला 2 mmच्या बीटचं वर्क दाखवणार आहे. पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भरपूर अशा मण्यांचं वर्क दाखवणार आहे, म्हणजे शुगर बीट्स, गहू मणी, राईस मोती वगैरे अशा सगळ्या मण्यांचं, कट बीट्सचं, पहिल्यांदा मी सगळ्या मण्यांचं वर्क तुम्हाला दाखवणार आहे. मग स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला जरदोशी वगैरे असं सिल्क थ्रेड, फ्लॉवर्स वगैरे हे नंतर नंतर मी तुम्हाला दाखवणार. आत्ता मी तुम्हाला 2 mmच्या बीट्सचं दाखवणार, मग पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शुगर बीट्सचं वर्क वगैरे, कट बीट्सचं वर्क हे सगळं मी स्टेप बाय स्टेप दाखवणार आहे. ठीक आहे. आता 2 mmचे जे मणी आहेत, ठीक आहे, म्हणजे मोठ्या साईजचे जे मणी आहेत ते असे असं गुंजामध्ये येतात. ठीक आहे, हे क्लिअर झालं असेल तुम्हाला की जे मोठे मणी असतात ते अशा गुंजामध्ये येतात आणि जे छोटे मणी असतात तर ते ना असे पाकिटमध्ये येतात. छोटं पण असतं, मोठंही असतं. ठीक आहे, तुम्हाला तुमच्या सोयीनुसार छोटा हवा आहे मोठा आहे त्याच्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आणि जे मोठे मणी असतात ना ते आपण डायरेक्ट असे धाग्यातनं असे घालतो. ठीक आहे, असे फील करतो निडलमध्ये किंवा असं वेल्वेटच्या शीटवरती मणी सोडून मग असं असे आपण निडलमध्ये भरू शकतो. अशा पद्धतीने दाखवते तुम्हाला, बघा असे. ठीक आहे, ही एक पद्धत असते. ह्या दोन पद्धतीने आपण निडलमध्ये मणी जे आहेत ते भरणार आहेत. धागा जो आहे तो वरती काढून घेणार आहोत. आणि मागच्या साईडने एक स्टिच जी आहे ती करून घेणार आहे, जेणे की आपली गाठ जी आहे ती कापडाला एकदम फिट बसेल. आता आपले जे मणी आहेत ते आपण असे सुईमध्ये भरून घेणार आहे. तुमच्या निडलमध्ये जेवढे बसले जातील तेवढे तुम्ही बसवायचेत किंवा तुम्हाला जेवढे सोयीस्कर पडतील वर्क करण्यासाठी 1 2 तशा पद्धतीने तुम्ही घ्यायचेत. आणि मणी सोडायचा आणि आपला जो खालच्या हाताचा धागा आहे तो खेचायचा, जेणे की आपला मणी जो आहे तो मागे जातो. आणि जिथं मणीचा एंड झालेला आहे तिथं आपली जी निडल आहे ती घालायची आणि साखळी चेन स्टिच जी आहे ती करून घ्यायची, म्हणजे चेन स्टिच जी आहे ती करून घ्यायची. ठीक आहे, झूम करून दाखवते म्हणजे व्यवस्थित दिसेल. हे बघा अशा पद्धतीने तुम्ही इथे जसं मी तुम्हाला शिकवलेलं एक एकच घालून स्टिच करायची तसं पण करू शकता किंवा तुम्ही डायरेक्ट, आता हा मणी चिटकलेला आहे, डायरेक्ट 2 मणी घालून पण स्टिच करू शकता. ठीक आहे, मी खालचं बघा, खालचा हातात जो आहे धागा तो खेचलाय आणि मणी जे आहेत ते मागे सरकवले. परत एक चेन स्टिच घातली आणि मणी सोडला, अजून एक मणी घेतला तो पण सोडला, डाव्या हातातला धागा खेचला आणि मणी जे आहेत ते सुईच्या मदतीने थोडेसे मागे ढकलले, गॅप अजिबात ठेवायचं नाही. आणि निडल खाली घातली, धागा अडकवला, धागा वरती खेचला आणि चेन स्टिच तयार केली. हे बघा दिसले. 2 mmचे मणी जेव्हा तुम्ही वर्क करताल 2 mmच्या मणीने, तेव्हा तुम्ही अशी दोन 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 सुद्धा घालून वर्क करू शकता. तुम्हाला भरपूर अशी फिनिशिंग हवी असेल तर तुम्ही इथे मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं 4 mmच्या मणीचं वर्क कसं करायचं, एक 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 मणी घालून चेन स्टिच कशी करायची मी दाखवलेलं, तसं सुद्धा करू शकता. पण काय होतं ना, इथे एक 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 मणीने आपण जर 2 mmचे वर्क केलं तर भरपूर असा वेळ जो आहे तो वेळ लागतो. त्याच्यासाठी आता मी निडलमध्ये परत मणी जे आहेत ते भरून घेते आणि 2 मणी सोडले. आपल्या ह्या मधल्या बोटाने मी मणी सोडलेत. खालच्या डाव्या हातातल्या जो धागा धरलेला आहे आपण जरी थ्रेड, त्याच्याने आपण धागा खेचून घेतला डाव्या हाताने आणि मणी आपली मागं सरकले. परत एक चेन स्टिच तयार केली, मणी सोडले आणि धागा खेचला, परत एक चेन स्टिच तयार केली. ठीक आहे, निडलमध्ये मणी भरले मी. बघा अशा पद्धतीने भरलं ना की सोपं जातं, कारण ते धाग्यामध्येच मणी फील असतात, धाग्यामध्येच मणी भरलेले असतात, त्याच्यामुळे डायरेक्ट सुई घालायची आणि भरून घ्यायचे, मग हे सोपं पडतं. धागा थोडासा बाहेर खेचायचा आणि आपल्या ह्या ज्या मधल्या बोटाने मणी जे आहेत जेवढे लागतात आपल्याला तेवढे सोडायचे आणि डाव्या हातात आपला जो डाव्या हातात खालचा धागा धरलेला आहे तो असा खेचायचा, जेणे की आपले मणी जे आहेत ते मागे जातात. मागे मणी आपल्या ह्या सगळ्या मण्यांना मणी जे आपले सोडलेले आहेत ते चिटकले की आपण तिथेच एक चेन स्टिच जी आहे छोटीशी घालून घ्यायची, छोटीशी घालून घ्यायची. परत मणी सोडायचे, धागा खेचायचा, परत एक चेन स्टिच घालून घ्यायची. हे बघा दिसलं. परत मणी भरणार आपण, तुम्हाला जेवढे बरे पडतायत तेवढे तुम्ही भरून घ्यायचेत. बघा मधल्या बोटाने मणी जे आहेत सोडले आणि मधल्या बोटाच्या शेजारच्या बोटाने आपण मणी जे आहे ते खाली ढकलले. हे बघा हे बोट जे आहे ते मणी ढकलायला वापरायचे आणि हे मधलं बोट जे आहे ते मणी सोडायला आणि हे असं ढकलायला. ठीक आहे, हे बघा दिसलं असेल. आता आपण खालचा धागा ओढला आणि आपण चेन स्टिच जी आहे ती घालून घेतली. मणी सोडले, धागा खेचला, चेन स्टिच जी आहे ती घालून घेतली. हे बघा, अजिबात गॅप ठेवायचा नाही. गॅप ठेवला ना की तुमच्या वर्कला फिनिशिंग जे आहे ते अजिबात दिसणार नाही. त्याच्यामुळं गॅप जे आहे ते अजिबात ठेवायचं नाही. मणी जे आहे ते सुईच्या मदतीने, धाग्याच्या मदतीने मागे ढकलून घ्यायचे आणि असंच थोडंफार चिटकले असले की नखाने पण तोडून घ्या. हे बघा, मणी सोडले, खालचा धागा खेचला, जेणे की आपले जे मणी आहेत ते मागे सरकलेत. जरी मणी मागे सरकले नसतील तर सुईच्या मदतीने थोडेसे मागे सरकवून घ्यायचे आणि बरोबर त्याच्याच पुढे चेन स्टिच जी आहे ती घालून घ्यायची आहे. बघा अशा पद्धतीने. ठीक आहे, आता एंड not आपण देऊन घेणार. छोटीशी साखळी करायची, दुसऱ्या धाग्यातनं पहिला जो धागा आहे तो खेचून घेतला, झाली नॉट तयार. बघू शकताय 2 mmच्या बीटचं वर्क किती सुंदर दिसतंय. हे बघा, कुठेही तुम्हाला गॅप वगैरे दिसत नाहीये. म्हणजे गॅप म्हणजे आपली जी साखळी आहे, जी आपली चेन स्टिच आहे ती तुम्हाला दोन्ही मण्यांच्या मध्ये त्या गॅपमध्ये तुम्हाला आपली जी साखळी आहे, जी जरी थ्रेड आहे तो अजिबात दिसत नाही. अशा पद्धतीनेच वर्क करायचं आहे. ठीक आहे, म्हणजे दोन मणी टाकले की लगेच चेन स्टिच टाकायची आणि अशी चेन स्टिच टाकायची की जी दोन मण्यांच्या किंवा एक मण्यांच्या मध्ये दिसली नाही पाहिजे. अशा पद्धतीने वर्क केलं की फिनिशिंगला खूप छान असं दिसतं. ठीक आहे, जर तुमच्याकडे हे मणी नसतील, मी तुम्हाला मगाशी म्हटल्यासारखं, तर तुमच्याकडे जर व्हाईट मोती असतील तर तुम्ही प्रॅक्टिससाठी सुद्धा हे व्हाईट मोतींनी प्रॅक्टिस करू शकता. आता तुम्हाला दाखवते की व्हाईट मोतींनी आपण वर्क करणार असोत तर आपण कशा पद्धतीने वर्क करणार. तर ह्या जे मोती आहेत 2 mmचे मोती, ह्याच्यामध्ये तुम्ही जरी थ्रेड यूज करायचा नाहीये. ठीक आहे, तुमच्याकडे जर व्हाईट कलरचा पॉलिस्टर थ्रेड जर असेल, पॉलिस्टर थ्रेड ठीक आहे जर असेल तर तुम्ही तो यूज करायचा आहे. जर पॉलिस्टर थ्रेड व्हाईट कलरचा नसेल तर तुम्ही आपला नॉयलॉनचा जो थ्रेड येतो तो सुद्धा तुम्ही यूज करू शकता. आता मी का म्हणतीये की तुम्ही गोल्डन कलरचा जरी थ्रेड व्हाईट मोतीमध्ये का यूज करायचा नाही, कारण जर तुम्ही व्हाईट कलरच्या मध्ये हा गोल्डन कलरचा जरी थ्रेड यूज केला तर त्याच्या पूर्ण जे साखळी आहे ती दिसते. मी तुम्हाला ह्याचंसुद्धा वर्क करून दाखवते म्हणजे तुम्हाला समजेल. ठीक आहे, आता मी जरी थ्रेडला गाठ लावून घेतलेली आहे. आता मी मणी जे आहेत ना ते निडलमध्ये भरून घेते.
मी तुम्हाला दाखवतीये की जर तुमच्याकडे गोल्डन बीट्स नसतील तर तुम्ही मोतींनी वर्क करू शकता प्रॅक्टिससाठी, की ठीक आहे. जर तुमच्याकडे जरी थ्रेड हा गोल्डन कलरचा असेल तर तुम्हाला काय त्याचे प्रॉब्लेम होतील, कसं ते वर्क दिसेल, ह्याच्यासाठी मी तुम्हाला हे वर्क दाखवते. 2 मणी सोडले आपण आणि चेन स्टिच घातली, ठीक आहे. परत 2 मणी सोडले, चेन स्टिच घातली. तुम्ही बघू शकताय बघा, गोल्डन मणी जे आहेत, आपलं गोल्डन जो आपला धागा आहे, जो जरी थ्रेड आहे तो अलगद अलगद दिसतोय, ठीक आहे. असा अलगद अलगद दिसायला की लुक पण चांगला दिसत नाही, फिनिशिंग पण चांगली दिसत नाही. त्याच्यासाठी मी तुम्हाला व्हाईट मोतीमध्ये व्हाईट कलरचा पॉलिस्टर थ्रेड वापरा किंवा नॉयलॉनचा थ्रेड जो येतो तंगूसचा तो वापरा. हे बघा, 2 मणी सोडले, स्टिच केली, परत 2 मणी सोडले, स्टिच केली. हे बघा, आता मी इथं मुद्दाम गॅप ठेवली आहे तुम्हाला दाखवण्यासाठी. हे बघा, दिसत असेल. हे बघा, ह्या 2 मण्यामध्ये आपण वेगळ्या रंगाचा धागा वापरला तर ते वर्क एकदम चांगलं दिसत नाही, फिनिशिंगसुद्धा चांगली दिसत नाही. कारण जसं मटेरियल असेल ना तसा आपण धागा जो आहे तो चेंज करायचा आहे, ठीक आहे. आता समजा तुमचं इथं पिंक कलरचा मोती असेल किंवा पिंक कलरचं कट बीट्स असतील किंवा जरदोशी असेल, भरपूर कलरमध्ये सगळ्या मटेरियल जे आहे ते अवेलेबल असतं. तर तशाच पद्धतीने तुम्ही जे धागे आहेत ते वापरायचेत. आता इथे गोल्डन कलरचा आहे त्याच्यामुळे मी गोल्डन कलरचा जरी थ्रेड वापरला आहे. कॉपर कलरचा जर मणी असेल तर तुम्ही कॉपर कलरचा दोरा वापरायचा आहे. आता इथं व्हाईट कलरचा आहे म्हणून इथं तुम्ही व्हाईट कलरचा तंगूस वापरा किंवा व्हाईट कलरचा पॉलिस्टर थ्रेड वापरा. जसं मटेरियल असेल त्याच्यानुसार तुम्ही तुमचा दोरा जो आहे, जो धागा आहे तो चेंज करायचा आहे, ठीक आहे. मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला टिप जी आहे ती दाखवलेली आहे, ठीक आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कुणाला अजून आरीवर्क शिकायचा असेल तर त्यांनासुद्धा आपले फ्री आरीवर्कचे क्लास चालू आहेत, त्यांनासुद्धा तुम्ही आपले व्हिडिओ जे आहेत ते शेअर करा, जेणे की त्यांनासुद्धा घरबसल्या फ्री आरीवर्क करता येईल. तर अशाच नवीन व्हिडिओसाठी पुन्हा भेटूयात.